आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज जबरदस्त रेसिपीमध्ये आपण शाही दम आलू कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि हे शाही दम आलू एकदम हॉटेलसारखे, रेस्टॉरंटसारखे तयार होणार आहे, त्याच्यापेक्षाही चांगले तयार होणार आहे. आणि हा व्हिडिओ बघा तुम्ही आणि असेच आमचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आणि लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग ही भाजी कशी करायची ते बघूया. भाजी करण्यासाठी आलू अशा प्रकारे घ्यायचे असते, छोटेवाले. आता मी हे एक सिटीवर कुकरमध्ये उकळून घेतलेले आहे. एकच सिटी करायची आणि याला साल काढून घ्यायची. तसे मी कुकरमध्ये उकडून घेतलेले आहे आणि साल काढून घेतलेली आहे. आता साहित्य बघू बाकीचं काय टाकणार. शाही दम आलूची भाजी करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आलू कसे घ्यायचे तुम्हाला दाखवलंच. आता मी तमालपत्र घेतलेला आहे. मसाल्यामध्ये एक कलमी घेतलेली आहे 1 इंच, 5 मिरे घेतलेले आहे, 2-3 लवंग घेतलेले आहे, 2 हिरवी विलायची घेतलेली आहे, 1 मोठी विलायची घेतलेली आहे. अशा प्रकारे मसाले घेतलेले आहे. 3 मिरच्या आहे हिरव्या, कस्तुरी मेथी आहे, 2 कांदे आहे, 2 टमाटर आहे, दही घेतलेलं आहे ते अर्धी वाटी, काजू आणि मगजबीज घेतलेले आहे, टरबूजचे बीज. हे 7 ते 8 काजू आहे आणि 1 चम्मच मगजबीज आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, धने पावडर आहे, जिरे पावडर आहे, हळद आहे, लाल तिखट आहे, जिरे आहे, हिंग आहे आणि चवीनुसार मीठ आहे घेतलेले आहे. आपण मगजबीज घेतलेले आहे. याला काय करायचं आहे, थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्याची पेस्ट काढून घ्यायची आहे. इथे मी काजू मगजबीजची पेस्ट तयार केलेली आहे, टमाटरची पेस्ट तयार केलेली आहे, कांद्याची पेस्ट तयार केलेली आहे. पूर्ण पेस्ट वेगवेगळ्या तयार केलेल्या आहे, एकत्र तयार केलेल्या आहे. कोणच्या मदतीने आपण असे छिद्र करून घ्यायचे आहे या आलूला अशा प्रकारे थोडे थोडे. याच्यामध्ये जर रसा जाईल, जो ग्रेव्ही जाईल आपली, ती खूप छान लागते. अशाच प्रकारे पूर्ण छिद्र करून घेऊ आपण. हे बघा अशा प्रकारे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये 3 चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण थोडा गॅस कमी करून हे आलू तळून टाकू. अशा प्रकारे हलक्या हाताने टाकून पूर्ण आलू तळून टाकायचे. छान सेलो फ्राय करायचे, डीप फ्राय नाही करायचे. आता गॅस वाढवून द्यायची, म्हणजे जसं आलूला पाणी वगैरे असलं तर उडाची भीती नाही राहत गॅस कमी केल्यामुळे. आता हे आपण छान गोल्डन रंगावर तळून टाकू. हे आपले आलू जे आहे ना क्रिस्पी झालेले आहे छान. आता आपण काढून घेऊ याला. एकदम गोल्डन छान रंग आलेला आहे.
गरम झालेला आहे, थोडी गॅस कमी करून द्यायची. त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहे आपले. मसाल्याचं पान टाकायचं आहे, लवंग, भेंडी विलायची, विलायची, कलमी सगळं टाकून द्यायचं. थोडंसं जिरं टाकायचं याच्यामध्ये, हिंग टाकायची. हे बघा, हिंग टाकायची आहे. हे मसाले झालेले आहे आता. आता याच्यामध्ये आपल्याला कांद्याचा पेस्ट टाकायचा आहे. कांद्याच्या पेस्टमध्ये थोडंसं पाणी असते, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून टाकायचं, नाहीतर मग प्लेट घ्यायची झाकण्यासाठी आणि ते सोबत ठेवून टाकायचं, म्हणजे अंगावर उडणार नाही. गोल्डन रंगावर भाजून घ्यायचे, कारण आपण आधी शिजवलेले नाही आहे पेस्ट, त्याच्यामुळे आपण कच्चा पेस्ट तयार केला होता. आता थोडेसे कांदे झालेले आहे गोल्डन रंगावर. इथे आपण आलं लसणाची पेस्ट टाकून देऊ. हे बघा, 1 चमच आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊ आणि याचा कच्चेपणा जातपर्यंत याला शिजवून घेऊ. कांदे आणि आलं लसणाची पेस्ट झालेली आहे, आपली शिजलेली आहे. इथे आपण आता काजूची पेस्ट टाकून देऊ. हे बघा, काजू आणि मगजबीजची पेस्ट आहे ही टाकून द्यायची आहे आणि छान शिजवून घ्यायचं. एकदम नाही शिजवायचं, थोडंसं शिजवायचं. इथे जी काजूची पेस्ट आहे थोडीच ब्राऊन करायची आहे, खूप नाही शिजवून घ्यायची आहे, थोडासा रंग बदलवायचा आहे. हे आपलं थोडंसं शिजलेलं आहे काजू आणि मगजबीजचा पेस्ट. आता इथे आपण टमाटरची प्युरी टाकून देऊ. हे बघा, सगळे फाईन प्युरी करून घ्यायची. आता हे टमाटरची प्युरीमध्ये आपण आता मीठ आणि हळद टाकणार आहोत. आपण आता हळद टाकू. हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. टमाटर टाकल्यानंतर मीठ टाकायला विसरायचं नाही आहे. आणि हे छान मिक्स करून घेऊ आणि झाकून थोडा वेळ याला शिजवू. दही फाटलं नाही पाहिजे याच्यासाठी याच्यामध्ये काय जिरे पावडर टाकायचं 1 चमच, 1 चमच धने पावडर टाकायचं आणि लाल तिखटसुद्धा आपण याच्यामध्येच मिक्स करून घेऊ चवीनुसार. याच्यामध्ये थोडं कमीच तिखट टाकावं लागते कारण ही भाजी शाही आहे म्हणून. सगळं आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून हे दही फाटणार नाही, नाहीतर दही फाटायला लागतं. आपण हे झाकून शिजवलेलं होतं, आता छान हे शिजलेलं आहे मसाले. आता याच्यामध्ये आपण जे पेस्ट तयार केलेली आहे आपण दह्यामध्ये ती टाकून देऊ आणि मिक्स करून घेऊ. इथे दही टाकल्यानंतर आपण छान याला शिजवून घेऊ झाकून. इथे सगळे मसाले आपण छान शिजवून घेतलेले आहे, तेल पण छान सोडलेलं आहे या ग्रेव्हीने. ते बघा किती सुंदर झालेली आहे.
हे बघा, इथे ही आपली ग्रेव्ही झालेली आहे. ही आपली शाही दम आलू असल्यामुळे आपण शाही सारखंच करत आहोत हे पूर्ण, जे राजे महाराजे खात होते त्या प्रकारे. आता याच्यामध्ये आपण दुधाची साय टाकणार आहोत. जर तुमच्याकडे क्रीम असेल तर तुम्ही क्रीम पण टाकू शकता. माझ्याकडे ते साय होती जी आपण दुधावरून काढून ठेवतो ती वाली, ती घातलेली आहे. आता याला छान मिक्स करू आणि याला पण छान शिजू देऊ. याच्यामुळे खूप सुंदर भाजी होते, एकदम हॉटेलच्या पेक्षाही चांगली भाजी होते. तुम्ही अशा प्रकारे एक वेळा करून बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, ज्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळू शकेल. हे बघा, अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याला आणखी थोडा वेळ झाकून शिजू देऊ, 5 मिनिटं. बघा, इथे आपण झाकण काढून बघू आता आपली भाजी कशी झाली आहे. हे बघा, खूप सुंदर शिजत आहे ही. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून देऊ. इथे आपण गरमच पाणी टाकणार आहोत. गरम पाणी करून घ्यायचं आणि ते सोडायचं. त्याच्यामुळे टेस्ट जी आहे ती बदलत नाही आणि ग्रेव्हीवरची जी तर्री आहे ती पण जात नाही. हे बघा, अशा प्रकारे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल, जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही टाकू शकता, म्हणजे मसाल्याच्या नुसार, एकदमही नाही. मला थोडं पाणी कमी वाटते म्हणून मी आणखी थोडं टाकत आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला जे आलू आहे ते थोडे शिजवायचे आहे, कारण आपण खूप शिजवून नाही घेतलेले आहे, त्याच्यामुळे ते पण आपल्याला याच्यात शिजवायचे आहे. त्याच्यामुळे थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे मी ग्रेव्हीची थिकनेस ठेवलेली आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये आता आलू टाकायचे आहे. आता ही उकळी आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. आता याच्यामध्ये आपण जे तळलेले आलू होते, जे सेलो फ्राय केलेले ते टाकून देऊ. हे बघा, पूर्ण आलू मी टाकून दिलेले आहे. आता याला छान उकळी आली की झाकून ठेवायचं. आता ही भाजी ऑलमोस्ट आपली तयारच झालेली आहे, पण याला आलूला शिजू द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण कस्तुरी मेथी टाकून द्यायची. थोडी नरम आली असेल तर त्याला तव्यावरती फ्राय करून घ्यायचं. गरम करून घेतलं की ते आणखी क्रंची येते आणि त्याची पेस्ट छान होते, सॉरी त्याचं पावडर छान होते. हे बघा, हे आपल्या ग्रेव्हीला आता उकळी आलेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण थोडा वेळ शिजू देऊ, 5 ते 7 मिनिटं. हे बघा, आता हे आपली भाजी तयार झालेली आहे. आता बघू आपले आलू शिजले का. भाजी तर ऑलमोस्ट तयार झालेलीच आहे. हे बघा, दाबून बघितले तर आलू शिजलेले आहे. हे बघा, आता ही म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये 3 मिरच्या टाकून देऊ, हिरव्या, थोडा मसाला टाकून देऊ आणि कोथिंबीर टाकून देऊ.
आणि छान मिक्स करून घेऊ. हे बघा आपली ग्रेव्हीची थिकनेस. आता ही थंडी झाल्यानंतर आणखी जास्त गाढी येते. हे बघा इथे ही आपली भाजी झालेली आहे दम आलूची. आता इथे एक वस्तू टाकणं बाकी आहे. तुम्ही म्हणाल काय, हे सगळं तर झालं, पण याच्यामध्ये तूप टाकणं बाकी आहे. हे बघा 1 चमच याच्यात तूप किंवा बटर तुम्ही टाकायचं, याची टेस्ट खूप छान येते. कारण शाही दम आलू, शाही पनीर याच्यामध्ये जर तूप नसलं तर ती तेवढी खास नाही लागत, पण याच्यामध्ये तूप टाकलं की खूप सुंदर लागते, खूप सुंदर टेस्ट येते. ही आपली भाजी आता तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा आपण गॅस बंद केलेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती सुंदर हे झालेली आहे भाजी, एकदम मस्त. हे बघा ही आपली दम आलूची भाजी तयार झालेली आहे. खूपच सुंदर झालेली आहे. ग्रेव्ही पण थिक झालेली आहे, एकदम मस्त. याला आता कोथिंबीरच्या सहाय्याने सजवून घेऊ आपण.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडत असेल तर तुमच्या आवडत्या चॅनल जबरदस्त रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल आणि तुम्ही सर्वात आधी आमचे व्हिडिओ बघू शकाल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. नमस्कार.